आणि हांडी मुंडी शुंडी त्या शीतल गुप्तानी केली माझ्या केसांची भांडी घासाची गुंडी. एक नंबर. अजयनी, माझ्या मित्रांनी कासिमचा रेफरन्स दिलेला आहे मला लुकवेलमध्ये. आणि आता कासिमच्या रेफरन्समध्ये बघू आता कासिम कसे हेअरकट करतो, दाखवतोच तुम्हाला मी.
अभी ना थोड़ा जल्दी जल्दी।
आणि 40 घेतले काय रे? काय का आले तू आज? जडीबुटी घेत. So hello guys, very good afternoon. स्वागत आहे तुमच्या सर्वांचा आपल्या चॅनलवर अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. सो गाईज, कसे आहेत सगळी मंडळी? I hope बरेच असतील आणि मी बरा नाही आहे जोपर्यंत माझी केसा बरी नाही होत. तुम्ही आधीच्या ब्लॉगमध्ये बघलाच असेल. आणि हांडी मुंडी शुंडी त्या शीतल गुप्तानी केली माझ्या केसांची भांडी घासाची गुंडी. एक नंबर रे. तर चला गाईज, आता मी चालले केसा कापायला पाहिजे. जाम माझ्या केसांना हेअर लॉस होतं. नशीब हेअरफॉल नाही होत. हेअर लॉस म्हणजे केसात ना मधल्या मध्ये अशी तुटून जातात, जलतान तुटतान. तर आता त्यांना मी जरा कट करता, बघू. नशीब हेअरफॉल नाही होत. हेअरफॉल झाला असता तर डायरेक्ट रूट पशा मुलापाशा झाडू पडला असता माझा. मग काय केलं असता? नवीन पेरू तर शकत नाही, भात नाही ना पेरला, पाणी टाकला, निघला, उंगावला. मायला यांना काय येत नाही काय नाही, नुसतंच ऑनलाईन क्लासमध्ये शिकल्या आणि कुठल्या प्रोसेसला किती टाईम काय कसा काय नाही, नुसता घसा घशी घसा घशी केसांची पुरी फसाफसी. चला जाऊया, हेअरकट करूया. तर ओके गाईज, आलेलो आहे आता मस्तपैकी इथं हेअरकट करायला. बघू शकता आणि केसांची कशी गुंडी केलेली ती पण तुम्हाला दाखवतो आम्ही. आता एवढं तर काही दिसत नाही, दाखवतो मी नंतर. आता कशी हेअरकट करताना जरा चांगली रिपेअर करता. ॲक्च्युली आता वाट लावली ती लावलेलीच आहे. आता बघूया, त्यांना रिपेअर करायला आलेलो आहे. अजयनी, माझ्या मित्रांनी कासिमचा रेफरन्स दिलेला आहे मला लुकवेलमध्ये. आणि आता कासिमच्या रेफरन्समध्ये बघू आता कासिम कसे हेअरकट करतो, दाखवतोच तुम्हाला मी.
अभी ना थोड़ा जल्दी जल्दी हेयर कट लोगे ना तो ऊपर का कटता रहेगा, तो ये जला हुआ बाल जो है ना सब निकल जाएगा.
बघू शकता काय किती जाळून टाकलेले आहेत केस फार. खूप ओव्हर प्रोसेस झालेली आहे, ओव्हर प्रोसेस फुल जाम माझा हेअर लॉस झालेला आहे. आता बघू आता कसं आहे, हेअर कट केल्यानंतर काय रिझल्ट येते काय नाही.
ओके गाईज, फायनल लुक बघू शकता तुम्ही नजारा. आता माझ्या धीरात मनात धीर आलेला आहे. आणि कासिमनी खूप अशी चांगली हेअरकट केलेली आहे, जरा बरं वाटतं आता. गाईज, सगळी डॅमेज जळलेली केसा बुरुंगल्या सगळ्या कापून टाकल्या. फुल इस्त्री मारली, 3 तास इस्त्री मारले गाईज त्या दिवशी माझ्या केसांना, तर बघू शकता. आणि आता कासिमने मस्त हेअरकट केलेली आहे, जरा बरं वाटतं आता. हॅलो गाईज, आलेलो आहे आता मस्तपैकी हेअर कट करून जिमला. आता बघू शकता तुम्ही, तर बघितलेच असेल गाईज. तर चला, बार बार टोपी काढून ते नको, मला लाज वाटू राहिली. ओके, करूया आता मस्तपैकी वर्कआउट. जितेश पाटील पण आलेलाच आहे आणि आम्ही आज चेस्ट मारणार आहे. चेस्ट मारतोय, बघू शकता. भाईने डायरेक्ट 45 घेतले. काय रे, काय खाऊन आले तू आज? जडीबुटी घेतले, तंबाखू खाले वाटतं भाई. 45 वर सुरुवात केली. तर चला गाईज, मी पण आता घेतो वॉर्मअप करून आणि पटापट चेस्ट मारून. ओके गायज, आता झालेला आहे आमचा वर्कआउट आणि निघूया आम्ही घरच्या घरी कल्टी मारू. आणि सरांनी बघा गायज कसा आमचा चेंजिंग रूम बनवला आहे रेनकोटला. आत या साईडच्या दाखवता हा का तुम्हाला. हे बघा मस्त.
मुलांची खूप काळजी आहे सर.
सरांना जाम काळजी आहे ना. तुझीच काळजी आहे बाबा, तूच रेनकोट घेऊन येतं. कानान टाकले आता कानपुड्या. हे बघा, याची केसा किती भारी दिसतात. माझी केसांची तर पुरी वाटोलाच लावून ठेवलेला आहे मी. काय बोलू आता, जाऊ दे. चला आता निघूया घरच्या घरा. ओके गाईज, जाऊन आलेलो जिमला आणि केस वगैरे मस्त सेट केलेले आताच. ते एवढी प्रॉपर सेट नाही होते आता, सुयांसारखी उभी राहतात. तर चला, ब्रेड आणि peanut butter chocolate, dark chocolate खायला घेतलेलं आहे. त्याच्या मस्तपैकी सँडविच बनवलेलं आहे मी, बघू शकता तुम्ही आता. आणि मस्त मलाई मारके दूध. चलो घेऊया पिऊन गाईज. आणि आलेलो आहे हॉटेलवर आणि घेतलंय पियाला सूप. हे बघा, खूप पियाला घेतलंय सूप, त्यात टाकलाय चिकन खूप. वा, मस्तपैकी. आजकाल माझं रायमिंग पेअर जरा शब्दाला शब्द जरा जास्तीच जुलतान. चला, चांगली गोष्ट आहे. पिऊन घेऊया गाईज मस्तपैकी. कराक शेव पण घेतलेली आहे. ही बघा, ही कराक शेव, यह नरम सूप. नरम नरम गरम. चला पिऊ. आणि घेतले ही काकडी आणि यो शेव, सॉरी कोबी. कोबी कराक नूडल ते खात नाही मी. आणि सूप. चला घेऊया मस्त पैकी खाऊन. आणि ओके गाईज, आलेलो आहे घरी मस्तपैकी. आज सगळा खायचा पियाचाच आहे, दुसरा काही नाही. तर चला गाईज, आता पण दाखवतो मी काय बनवले.
त्याच्या खालती पीनट बटर टाकले, चॉकलेट आणि बनाना आहे. आणि आपण मस्तपैकी लावूया आता. मस्त लागतो गाईज, एक मी खाऊन बघला पहिले. Okay, peanut butter banana sandwich लय खतरी लागते गाईज. मी पहिले खाऊन बघितला एक. तर गाईज, हे दुसरं आहे, मी पहिले खाल्लेलं आहे, हे लय भारी लागले म्हणून बनवले. तर चला गाईज, तुम्ही पण घ्या तुमची काळजी, मी घेतो खाऊन. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका गाईज. ज्याने कोणी चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. फिर मिलते हैं ब्रेक के बाद.